जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बारामती येथे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा केसरी असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या अजितदादा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील आला होता. मित्रांनो, आज हिंद केसरी सर्जाचा पैरा हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला आहे की नाही. तर मित्रांनो, आजच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्या गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचमधून पळाले. मित्रांनो, या गट क्रमांक आठमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाने व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंद केसरी सर्जाचे व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचे निर्विवाद वर्चस्व पाहायला मिळाले. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने गटाला विजय प्राप्त केला आहे ते पाहता नक्कीच सेमीला देखील सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या गाडीला याहून जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.